भाऊ, आज आपलं स्वप्न पूर्ण होत आहे. आज आम्हाला मोठ्या पक्षात उमेदवार तुम्हाला मिळते. काय भावना आहेत आणि काय म्हणाल आपल्या आता?
हे स्वप्न प्रवीण मानेचे नसून शहरातील तमाम वंचित घटकांचं, कधीही न्याय न मिळालेल्या लोकांचं हे स्वप्न साकार होणार आहे आणि निश्चितपणे महायुतीचा झेंडा हा आष्टा नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आजच्या या पदयात्रेच्या निमित्ताने सांगू इच्छितो.
भाऊ, अं, आता आपली अधिकृत घोषणा आपली झालेली आहे नावाची. काय रणनीती असणार आहे तुमची आणि आष्टा शहर आपण कसं बघताय?
माझं शहर या तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे, तर संपूर्ण देशात कसं एक नंबर बनेल यासाठी जीवाचं रान करून काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि निश्चितपणे आपल्या शहरातील लोकांच्या स्वप्नातलं शहर निर्माण केल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही.
अं, आता आपल्याला राष्ट्रवादीकडून उमेदवार मिळालेले आहे. इतर आपले मित्र पक्ष आपल्या बरोबर आहेत का आणि सगळे अलबेला आहे का?
महायुतीचे सर्व घटक पक्ष आम्ही ताकदीने सोबत आहोत. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, रयत क्रांती असेल, सर्व मित्र पक्ष असतील, ताकदीनं आम्ही सर्वजण एकत्र आहोत.
शेवटचा प्रश्न, आपण आपल्या मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच सांगेल की तुमच्या घरातला पोरगा, तुमचा मुलगा, तुमच्यातलाच कोणतरी एक जण आज इथं या नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी तुमची उमेदवारी म्हणून मी दाखल करायला लागलोय. त्यामुळे ताकदीनं तुम्ही दोन तारखेला घड्याळ, कमळ आणि बाण या चिन्हावर मतदान करून प्रचंड मतांना महायुतीचा झेंडा फडकवावा अशी मी विनंती तमाम शहरातील जनतेला मी आज करतो.
आपल्या आरोग्याचा खरा आधार लक्ष्मीनारायण super multi speciality hospital, Islampur. वैद्यकीय सेवेतील वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असणारे व प्रत्येक रुग्णाला जीवनदान देण्याचा हातखंडा असणारे सुप्रसिद्ध डॉक्टर सचिन सांगरुळकर यांचं लक्ष्मीनारायण hospital. Cardiology, general medicine, general surgery, orthopaedic, gynaecologic, urology, cancer surgery हे सगळे विभाग असणारं इस्लामपूर शहरातील एक अत्याधुनिक हॉस्पिटल. रस्ता अपघातग्रस्तांना उपचार, महात्मा ज्योतिराव फुले, आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, बांधकाम कामगार, डायलिसिस सुविधा, एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी, कॅन्सर सर्जरी, गुडघा प्रत्यारोपण सर्जरी, हाडांवरील सर्व उपचार या सगळ्या योजना व सुविधा अगदी मोफत. चोवीस तास आपत्कालीन सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, अद्ययावत उपकरणे, स्वच्छ व आरामदायी परिसर, रक्त तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी व ई सी जी हे सगळं काही एकाच ठिकाणी. आमचा पत्ता लक्ष्मीनारायण सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व क्रिटिकल केअर सेंटर, पेठ सांगली रोड, माई हुंडाई शोरूमजवळ, इस्लामपूर. संपर्क झिरो तेवीस बेचाळीस दोनशे पंचवीस सातशे पंच्याहत्तर.